दि बुद्धिस्ट सोसायटी आफ इंडिया भंडारा जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. ब्लू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा दि बुद्धिस्ट सोसायटी आफ इंडिया भंडारा जिल्हा कार्यकारिणीची सभा 14 फेब्रुवारी 2026ला पार पडली. सदर बैठकीमध्ये नव्याने जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यात प्रामुख्याने जिल्हा अध्यक्षपदी डॉक्टर प्रवीण जयपाल थुलकर यांची निवड करण्यात आली, तर जिल्हा उपाध्यक्षपदी वसंत नंदागवळी, जिल्हा सचिव दीपक जनबंधू, जितेंद्र नागदेवे, जिल्हा संस्कार समन्वयक भंते मैत्रीय, जिल्हा कायदेविषयक सल्लागार माजी न्यायाधीश महेंद्र गोस्वामी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून महेंद्र बनसोड, नितेश डोंगरे यांची नव्याने निवड करण्यात आली. सभेचे संचालन अरविंद धारगावे यांनी केले, तर आभार महेंद्र वहाणे यांनी मानले. सदर बैठकीमध्ये इंजिनियर रूपचंद रामटेके, अरविंद धारगावे, अरविंद धारगावे, आसित बागडे, तथागत फुले, मदन बनसोड, उमेश मेश्राम, शालुताई तिरपुडे, आम्रपाली गजभिये, गिरधारी गजभिये, चंद्रशेखर खोब्रागडे, प्रकाश कोटांगले, युवराज मोटघरे, संघर्ष शेंडे, रोशन जांभूळकर, राजेश मडामे, विजय कोल्हे, महेंद्र वहाने, संघपाल गजभिये यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म TV news.